हे म्हणतात जाऊन धनगर समाजाला आरक्षण देऊ आम्ही आदिवासी मधून, आणि आदिवासींच्या विरुद्ध उभे केले. अरे ज्या सरकारला वीस वर्षापासून ड चा र करता येत नाही, धनगराचा ड र आणि धनगराचा ड काढता येत नाही, ते सरकार म्हणताय आदिवासींना आदिवासी मधून आम्ही आरक्षण देऊ, आणि धनगरामध्ये फूट पाडली, बंजारा समाजामध्ये फूट पाडली, ओबीसी मध्ये फूट पाडली, आणि ओबीसी मध्ये फूट पाडून हे सरकार मजा मारत आहे. अरे दोन भाऊ जर भांडले तर आई म्हणते यालाही नको त्यालाही नको, घाल कुत्र्याला, आणि ही पाडी आज आपल्यावर आणली. या सरकारचा एकूणच अजेंडा आहे बांधवानो, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण रद्द झालं पाहिजे, आरक्षण नको आहे, हीच विचारधारा यामध्ये आहे. अरे दम असेल फडणवीसजी, देवेंद्रजी, फड दम असेल आमच्या अजितजी, दम असेल शिंदेजी, तर तेलंगणा सरकारनं ओबीसीला बेचाळीस टक्के आरक्षण दिलंय. उद्या बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची धमक दाखवा, पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे उभं होईल. पण तुम्ही जर आम्हाला फसवत असाल तर मात्र आम्ही शांत बसणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. याचमध्ये आम्हाला म्हणतायत की आम्ही राजकारण करतो. अरे बांधवानो, आम्ही राजकारण अजिबात करत नाही. मी तुम्हाला विनंती करतोय, जे जे लाखोच्या संख्येनं तुम्ही आलात, माझी विनंती असणार आहे, इथे राजकारण करू नका, गाव खेड्यात राजकारण करू नका. तुमची पिढी उद्या उद्ध्वस्त होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी एकमेव, आम्ही कुणाच्याही विरोधात नाही, आम्ही सरकारच्या विरोधात नाही, पण सरकारने जर जी आर काढला असेल तर काय सरकारच्या विरुद्ध बोलू नये? पाप तुम्ही करणार आणि बोट आम्ही दुसऱ्याकडे कसं दाखवायचं? दम आहे तुम्ही दाखवा. आणि हे एकदा यासाठी आपल्याला लढावं लागेल, कारण तो जरांगेच्या पाठीमागे, जरांगेच्या दबावात हे सरकार झुकलं आहे, कमरेपासून वाकलं आहे, आणि त्यामुळं अशा प्रकारचा उद्ध्वस्त करणारा जी आर काढला आहे. अरे सब उनके ही मुताबिक सोचे, ये बकलो ये बेअकलो को बेअकलो की ये ख्वाहिश है. सब उनके ही मुताबिक सोचे, ये बेअकलों की ये ख्वाहिश है, अनपढ़ गवार मिल जाए तो समाज का अपने आप नुकसान हो जाए. या गणपड अनपड आणि मराठा समाजाचं नुकसान करताय, हा गवार आणि मराठा समाजाचं नुकसान करताय, आणि त्याला सगळेजण जाऊन पाया पडत आहेत, आणि त्याबरोबर ओबीसीचं सुद्धा प्रचंड नुकसान हे सरकार करत आहे. म्हणून माझी विनंती आहे की सगळे सोयरे, नातेसंबंध, कुळ हे सगळं स्थानिक चौकशी अहवालात आम्हाला सहा महिने लागतात ओबीसीचं प्रमाणपत्र करायसाठी, याला एक तासात प्रमाणपत्र मिळतं, एक तासात.
हे आमच्या भटक्यांना दोन दोन वर्ष प्रमाणपत्र मिळत नाही, दोन दोन वर्ष. मग आमचा समाज कुठे जायलो? आज परून फिरून तो पागल होऊन जातो तरी त्याला मिळत नाही. म्हणून आमची विनंती आहे बांधवानो, ओबीसी बांधवानो, जागृत व्हा, लढण्यासाठी सिद्ध व्हा. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो आपल्यावर घात करेल त्याचा घात करण्याची तयारी ठेवा, हे या ठिकाणी मी सांगतो आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.